नमस्कार. gitasugitakartavya या चंदनगाभा या यूट्यूब चॅनलवरच्या मालिकेमध्ये आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. gitasugitakartavya या मालिकेमध्ये आपण भगवद्गीतेतल्या काही संकल्पना समजावून घेत आहोत आणि त्याही साधक संजीवनी या स्वामी रामसुखदास यांच्या टीकेच्या आधाराने समजून घेत आहोत. या महिन्याची संकल्पना आहे अहंकार. माणसाच्या आध्यात्मिक प्रगतीच्या आड येणारा हा अहंकार नेमका कसा असतो, कसा घडतो, कसा दिसतो, कसा व्यक्त होतो आणि या अहंकारावर नियंत्रण मिळवण्याकरता आपण काय काय करू शकतो हे आपण जाणून घेणार आहोत या महिन्याच्या विवेचनामध्ये. सर्वसामान्यपणे समोरच्या व्यक्तीच्या वागण्याने जो अनेकदा दुखावला जातो, मनस्वास्थ्य घालवण्यासाठी समोरच्याची कृती कारणीभूत ठरते आणि खूपदा त्या व्यक्तीला त्याची जाणीवही नसते. असा हा अहंकार कुठे असतो, कसा दिसतो, कसा व्यक्त होतो आणि हा दुखावणं किंवा सुखावणं समोरच्यावर कसं अवलंबून असतं, हा कमी कसा करायचा, हे सगळं आपण भगवद्गीतेच्या आधारे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. अहंकार हा शब्द कसा तयार झालाय, तर अहम म्हणजे मी आणि कृ करणे या धातूपासून मी केलं, मी करतो हा भाव म्हणजे अहंकार. हा अहंकार उत्पन्न कसा होतो याची चार प्रमुख कारणं भगवद्गीतेमध्ये सांगितली आहेत. देह आणि देही, शरीर आणि शरीरी यांना एकच मानल्यामुळे हा अहंकार बळावतो. दुसऱ्या अध्यायाच्या अठराव्या श्लोकात अर्जुनाला युद्धाला प्रवृत्त करत असताना भगवंत म्हणतायत, अंतवंत इमे देहा नित्यस्योक्ताः शरीरिणः अनाशिनो प्रमेयस्य तस्मात् युध्यस्व भारत. देह हा नाशवंत आहे, तो कधी ना कधीतरी नाश पावणारच आहे आणि आत्मा हा शाश्वत आणि नित्य आहे. हे लक्षात घेऊन अर्जुना तू युद्धाला तयार हो. ज्ञानेश्वरीमध्ये माऊली याविषयी बोलताना म्हणतायत, आणि शरीरजात आघवे हे नाशिवंत स्वभावे म्हणून तुवा झुंजावे पंडुकुमारा.
शरीराच्या नाशवंत असण्याचं विस्मरण आपल्याला होतं, तसंच आत्मा हा अविनाशी आहे याचंही विस्मरण होतं. आणि म्हणूनच याच्या पुढच्या श्लोकात म्हणजे दुसऱ्या अध्यायाच्या एकोणीसाव्या श्लोकात म्हटलंय, य एनम वेत्ति हंतारम यश्चैनम मन्यते हतम उभौ तौ न विजानीतो नायम हंती न हन्यते. जो म्हणे मारितो आत्मा आणि जो मरितो म्हणे, दोघे न जाणती काही, न मारी न मरे चिहा, असं गीताई म्हणतीये. तात्पर्य, देह आणि आत्मा यांना एकच समजल्यामुळे देहाकडून घडणारी कृती ही मीच करतो अशी भावना निर्माण होते आणि म्हणजेच अहंकार निर्माण होतो. देह नश्वर आहे याची जाणीव आपल्याला सतत राहत नाही, म्हणून अहंकार निर्माण होतो. दुसरं कारण भगवद्गीतेने असं सांगितलंय की शरीर चालवणारा जीवात्मा आणि शरीर हे स्वतंत्र आहेत. ही गोष्ट जी सामान्य माणसांना समजत नाही ती योग्यांना लक्षात येते. म्हणजे आधीच्या श्लोकात सांगितलेला जो भेद आहे तो सामान्य माणसाला समजत नाही आणि तो योगी लोकांना समजत असतो आणि म्हणून त्यांना अहंकार होत नाही. खरं सांगायचं तर तीच गोष्ट कुणाला कळते आणि कुणाला कळत नाही याचा उल्लेख करताना हे दोन स्वतंत्र श्लोक वेगवेगळ्या ठिकाणी आलेत. आत्ता ज्याचा उल्लेख केला ते दुसरं कारण म्हणजे योग्यांना तो कळतो हे पंधराव्या अध्यायाच्या अकराव्या श्लोकात येतं. यतंतो योगिनश्चैनं पश्यन्त्यात्मन्यवस्थितं यतन्तोप्यकृतात्मानो नैनं पश्यन्त्यचेतसः. गीताई म्हणतीये, योगी यत्न बळे ह्यास पाहती हृदय स्थित चित्तहीन अशुद्धात्मे प्रयत्ने हि न पाहती. तिसरं कारण काय, तर ऐहिक जगातल्या गोष्टींशी, वस्तूंशी आणि माणसांशी माणूस मोहाने बांधला जातो तेव्हा अहंकार निर्माण होतो. आणि या मोहबंधनाचं कारण सांगताना सोळाव्या अध्यायाच्या पाचव्या श्लोकात दैवी आणि आसुरी संपत्तीचा उल्लेख भगवंतांनी केलाय. दैवी संपत्ती ही मोक्षाला कारण होते आणि आसुरी संपत्ती ही बंधनाला कारण होते. दैवी संपद विमोक्षाय निबंधाया सुरीमता मा शुचः संपदम दैवीम अभिजातोसी पांडव. पहिली म्हणजे जी दैवी संपत्ती तिच्याविषयी बोलताना माऊली म्हणतायत की या दोन्ही माझी पहिली दैवी जे म्हणितली ते मोक्ष सूर्ये पाहली उखाची जाण. येरी जे दुसरी संपत्ती का आसुरी ते मोह लोहाची खरी साखळी जीवा.
त्यामुळे मोक्षाला कारण होणारी दैवी संपत्ती आणि आणि बंधनाला कारण होणारी आसुरी संपत्ती, या आसुरी संपत्तीमुळे, या बंधनामुळे, बांधलं जाण्यामुळे अहंकार निर्माण होतो. अहंकार निर्माण होण्याचं चौथं कारण अठराव्या अध्यायाच्या चाळीसाव्या श्लोकात आलंय. न तदस्ति पृथिव्यां वा दिवि देवेषु वा पुनः सत्वं प्रकृतिजैर्मुक्तं यदेभिः स्यात् त्रिभिर्गुणैः. प्रकृतीचा सत्व, रजस आणि तमस या त्रिगुणांशी संबंध अपरिहार्यपणे येतो आणि या त्रिगुणांच्या सत्तेमुळे अहंकार निर्माण होतो. कारण प्रकृती आणि पुरुष परस्परांशी कसे बांधले जातात? निबद्धंती महाबाहो देहे देहिनमव्ययम. हे बांधलं जाणं इतकं अदृश्य आणि अपरिहार्य असतं की ते लक्षातही येत नाही. अगदी व्यावहारिक भाषेत सांगायचं ना तर इगो आणि सेल्फ एस्टीम म्हणजे अहंकार आणि स्वाभिमान यातली सीमारेषा अगदी धूसर असते. त्यामुळे ती कधी ओलांडली जाते हे आपल्यासारख्या सामान्य माणसाच्या लक्षातही चटकन येत नाही. अहंकार कसा उत्पन्न होतो याची भगवद्गीतेने सांगितलेली चार कारणं आपण पाहिली. आजचा भाग इथे थांबूया. या विवेचनासह लवकरच भेटूया उद्याच्या भागात. श्री कृष्णार्पणमस्तु.